नमस्कार, आपण कटलेट बऱ्याच प्रकारचे करतो, परंतु आज मी सोयाबीन कटलेट करणार आहे. या कटलेटमध्ये प्रोटीनचे प्रमाण भरपूर असल्यामुळे ते खूप पौष्टिक आहेत. चला तर मग बघूयात सोयाबीन कटलेट कसे करायचे ते. एका पातेल्यामध्ये मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि 100 ते 125 ग्राम सोयाबीन घातलेलं आहे. याला एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर याला असा फेस येतो. नंतर ते चाळणीवर काढून घ्यायचे आहेत. यामधील पाणी सगळं निथळू द्यायचं आहे आणि ते थंड करून घ्यायचे आहेत. सोयाबीन थंड झाल्यानंतर हाताने घट्ट दाबून याचे पाणी काढून घ्यायचे आहे. यामध्ये थोडेसे सुद्धा आपल्याला पाणी राहू द्यायचे नाही. मस्त असे हे दाबून पिळून घ्यायचे आहे. याचा आपल्याला खिमा तयार करून घ्यायचा आहे. खिमा तयार करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सोयाबीन थोडे थोडे टाकायचे आहे आणि बारीक करून घ्यायचे आहे. याचे तुकडे राहू द्यायचे नाहीत. अशा पद्धतीने आपला सोयाबीन खिमा तयार होईल. यामध्ये आपल्याला एक सिक्रेट पदार्थ घालायचा आहे, तो म्हणजे ब्रेड क्रम्स. ब्रेड क्रम्स इथे मी 1 कप घातलेले आहेत. एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची पेस्ट, लाल तिखट 1 चमचा, हळद, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा जिरेपूड, धणेपूड, काळं मीठ किंवा तुम्ही चाट मसाला घालू शकता, लसण अद्रक पेस्ट, चवीनुसार मीठ, भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरलेली, लिंबाचा रस, इथे मी अर्ध्या लिंबाचा रस घालत आहे, यामुळे चव खूप छान येईल. जर तुम्हाला हे भिजवताना पातळ वाटले तर तुम्ही अजून अर्धा कप यामध्ये ब्रेड क्रम्स घालू शकता. सर्व मिक्स करून याचा आपल्याला एक गोळा बनवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, आणि तो अर्धा तास आपल्याला भिजू द्यायचा आहे. अर्ध्या तासानंतर याचे आपल्याला कबाब बनवायचे आहेत. हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचे आहे आणि अशा आकाराचे किंवा अशा पद्धतीने याचे कबाब बनवायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही आकाराचे कबाब बनवू शकता. सर्व कबाब आपण असेच तयार करून घेऊयात. या कबाबमध्ये कोणत्याही भाज्या किंवा बेसन काहीही घालण्याची आपल्याला गरज नाही. फक्त ब्रेड क्रम्समुळे याला चांगली बाइंडिंग येते आणि कबाब मस्त असे कुरकुरीत होतात, खुसखुशीत होतात. इथे आपले सर्व कबाब बनवून तयार झालेले आहेत.
हे कबाब आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यासाठी पॅनमध्ये थोडेसे तेल गरम करून घ्यायचे आहे. तेल गरम केल्यानंतर गॅसची फ्लेम हे थोडीशी लहान ठेवायची आहे आणि 2 किंवा 3 हे कबाब घालून आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. खालची बाजू थोडीशी चांगली फ्राय झाल्यानंतरच ही पलटून घ्यायची आहेत आणि दुसरी बाजू देखील चांगली फ्राय करून घ्यायची आहे. सर्व कटलेट आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावर फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे आपले भरपूर प्रोटीनयुक्त सोयाबीन कटलेट तयार झालेले आहेत. तुम्हाला आवडल्यास तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.